आणि फोर व्हीलर आहे, पण या गाडीला जर पाहिलं टू व्हीलरचं इंजिन आहे आणि इथनं तुम्हाला जे आहे ते गाडी स्टार्ट करायची आहे. जर मला ही गाडी अशी बनवून पाहिजे असेल तर तुम्ही बनवून देणार का?
माझं शाळा शिक्षण काय नाही, म्हणजे
शिक्षण काहीच नाही झालेलं.
काहीच.
काहीच नाही. एक हातानं अपंग आहे मी.
ओके. टू व्हीलरचं इंजिन बसवलेलं आहे आणि गाडी जर पाहिलं तर फोर व्हीलर आहे.
हम्म. हम्म.
तर
वर्ष साहित्य गोळा करायला गेलं आमचं.
दोन वर्षे.
ओके,
अं, मला तीन मुली एक मुलगा आहे.
बर.
खर्च बी मोठा आहे माझा.
हम्म हम्म.
परिस्थिती गरीब.
त्यांच्या टॅलेंटला आपण नक्कीच वाव देऊ शकतो.
मित्रांनो, हे आहेत दत्तात्रय लोहार. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही यांच्या भरपूर असे व्हिडिओज किंवा बातम्या ज्या आहेत ते नक्कीच ऐकल्या असतील. यांनी भंगारातून पडलेल्या साहित्यातून एक फोर व्हीलर बनवलेले आहे, ज्याला आपण मिनी जिप्सी सुद्धा बोलू शकतो. आणि दत्तात्रय लोहार यांचे जर शिक्षण पाहिले ना तर काहीच शिक्षण यांचं झालेलं नाहीये आणि कुठलंही शिक्षण नसताना फक्त आपल्या स्वतःच्या टॅलेंटच्या जोरावरती त्यांनी ही गाडी जी आहे ते बनवलेली आहे. दत्तात्रय लोहार यांची घरची परिस्थिती तुम्ही जर पाहिली ना ती देखील चांगली नाहीये आणि दत्तात्रय लोहार यांचं जे टॅलेंट आहे नक्कीच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आणू शकतो. आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमच्या माध्यमातून जर तुम्हाला काही मदत करता येत असेल तर तुम्ही नक्की मदत करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक मेसेज आहे तो देखील वाचायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शूट करण्यासाठी आम्ही निघालो पुण्यातून देवराष्ट्र या गावाकडे.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूज मध्ये. आणि सध्या जर पाहिलं तर ही मिनी जिप्सी तुम्ही भरपूर वेळा सोशल मीडियावरती पाहिलेली असेल आणि दत्तात्रय लोहार जे की सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका आणि देवराष्ट्र या गावचे आहेत. आणि माझी देखील इच्छा होती की या ठिकाणी यावं आणि शूट करावं, कारण की खूप नवीन असा काही इनोव्हेटिव्ह जो प्रोडक्ट आहे यांनी बनवलेला आहे. आज आपण त्यांच्यासोबत जे आहे ते थोडी माहिती जी आहे ते त्यांच्याकडून घेणार आहोत. तर दत्तात्रय सर, तुमचं स्वागत आहे मराठी कार न्यूज मध्ये.
नमस्कार.
तर ही गाडी बनवण्याची जी कल्पना आहे कुठून आलेली होती तुम्हाला?
ही वयाच्या लहानपणापासून माझं शाळा शिक्षण काय नाही,
ओके, म्हणजे शिक्षण काहीच नाही झालेलं.
म्हणजे काहीच नाही, हे काहीच नाही, शाळा शिक्षण काहीच नाही.
काहीच
ओके,
मी वेल्डिंगचा व्यवसाय करतो.
म्हणजे तुमचा वेल्डिंगचा व्यवसाय.
व्यवस्थित.
हम्म.
ओके, मग त्याच्यातून असं म्हणजे काय आलं तुमच्या लक्षात की आपण फोर व्हीलरच बनवायला पाहिजे? म्हणजे एक तुम्ही जर पाहिलं तर नॉर्मली जे भंगारामधले जे मटेरियल असतं, खराब मटेरियल असतं, त्याच्यातून ही गाडी बनवलेली, तर ही कल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
हे आपलं पोरा म्हणजे पोरगं म्हणलं आपल्याला काय चार चाकी आता काय गाडी, मी एक हातानं अपंग आहे.
ओके,
मी एकदा दोनदा गाडीवरनं पडलो होतो, म्हणजे हातानं गाडी आवरत नाही.
अच्छा. हम्म हम्म
मग म्हणलं चार चाकी आपण चार चार पायाचं खाट
हम्म
पडत नाही.
बरोबर,
मग त्या पद्धतीनं मी ही बनवलं.
बनवली. त्याला तुम्ही टू व्हीलरचं इंजिन बसवलेलं आहे आणि गाडी जर पाहिलं तर फोर व्हीलर आहे.
हम्म. हम्म.
तर मग हे समजा सर्व तुम्ही जर पाहिलं तर स्टेअरिंग देखील आहे, त्यानंतर पॅडल देखील आहे, क्लच आहे, गिअर सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये बसवलेले आहे.
ती त्याच्यामध्येच आपलं देव जशी बुद्ध्या देईल तसं आपलं करत आलो.
ओके, म्हणजे आधी कुठलंही शिक्षण नाही मेकॅनिकल क्षेत्रातलं, अजिबात काहीच नाही.
ते नाही नाही काहीच नाही.
काहीच नाही.
ओके, आणि खूप चांगला असा प्रोडक्ट जो तो बनवलेला आहे. आणि मित्रांनो, अ, जर पाहिलं ना, अ, चार व्यक्ती याच्यामध्ये बसू शकतात आणि तुम्ही सोशल मीडियावरती सुद्धा याची न्यूज ही नक्कीच वाचलेली असेल. बरं, साधारणतः सर, अ, ही गाडी बनवण्यासाठी तुम्हाला किती खर्च आलेला होता?
कसं काय दोन वर्ष साहित्य गोळा करायला गेलं आमचं.
कमीत कमीत माझं आता तसं कसं आहे माहिती आहे का, दोन वर्षे
ओके.
अं, मला तीन मुली एक मुलगा आहे.
बर.
खर्च बी मोठा आहे माझा, परिस्थिती गरीब.
हम्म हम्म.
मग दोन वर्ष साहित्य गोळा केलं आम्ही. मी असं म्हणत होती नका करू, पैसे लागते त्याला, आपली परिस्थिती नाही.
हां हां
मग अं, असं चांगलं वर्षभर भांडण चालूच होतं थोडं थोडं. परत म्हणली पुरी पुरी म्हणल्या करू दे मम्मी पप्पासनी, आपण चार माणसं बसून गेलो, आपल्या पुरतं आपल्याला काय बाहेर काय हे करायचं आहे का, ऐकायचं आहे का कुठं, आपल्या पुरतं आपण करायचं.
हां हां बरोबर. ओके.
मग म्हणलं करा म्हणलं. मग तेव्हापासून ती सुराला लागली. आता दोन वर्ष साहित्य आणायला लागलं त्याला, आणि परत आता सहा महिने झाले वापर चालू आहे आमच्या गाडीचा, आमच्या पण आमच्या पुरतच असं.
बर बर हम्म, हम्म, हम्म. बरं, सध्या जर पाहिलं तर तुमचा नंबर देखील चांगला व्हायरल, तुम्हाला फोन देखील भरपूर आले, तर म- मध्यंतरी फोन नंबर देखील तुम्ही बंद ठेवलेला होता, तर त्याच्याबद्दल कसं म्हणजे लोकांचा कसा रिस्पॉन्स राहिला?
होय होय.
लोकास
नाही, चांगलं माणसं म्हणते ती छान केली गाडी, एवढी तुमचं शिक्षण नाही, तुम्ही एवढी गरीब परिस्थितीत आहे म्हणल्यावर ना आम्हाला वाटते म्हणजे शिक्षण असेल.
हम्म.
आम्ही म्हणले शिक्षण काय नाही आमचं, हे असं फॅब्रिकेशनचा आमचा धंदा आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
शेती आहे एकरभर,
मदत आणि हे हाताने अपंग असल्यामुळं मी बी मदत करूच लागते. सगळं फॅब्रिकेशनचं काम मी सगळंच करू करतो.
आम्ही दोघंच करतो,
तुम्ही दोघंच करता.
हा, आता
दुसरं कोण नाही.
हम्म.
मुलगा बारका आहे तर त्याला बी देतो हाताला पत्रा मारायला, स्कूल मारायला त्यांच्या हाताने होत नाही तर तो मारू शकतोय.
ओके.
हा.
नाही, खूप चांगलं असं म्हणजे जर पाहिलं ना इनोव्हेटिव्ह काम आहे आणि नक्कीच अं, तुम्ही व्हिडिओच्या पुढे जे आहे ते नक्कीच पाहणार आहात की जी गाडी आहे ही कशी बनवलेली आहे. दत्तात्रय सर, अं, या गाडीला तुम्ही ब्रेक देखील बसवलेले आहेत, तर ब्रेक कसे बसवले त्याबद्दल थोडी माहिती द्या.
ब्रेक हे साध्यामध्येच आहे, ते ड्रम ब्रेक मध्येच आहे.
ओके. ड्रम ब्रेक मध्ये म्हणजे टू व्हीलरचे ड्रम ब्रेक आहे, टू व्हीलरचे ड्रम ब्रेक बसवले.
हम्म.
बट ठीक आहे, ओके.
त्या पद्धतीचं
आणि खूप चांगलं असं अं, म्हणजे इनोव्हेटिव्ह काम जे आहे ते यांनी केलेलं आहे. आणि मी आज कडेगाव देवराष्ट्र या गावी आलेलो होतो. परत सर, अं, शेवटचा प्रश्न राहील तुम्हाला, जर मला ही गाडी अशी बनवून पाहिजे असेल तर तुम्ही बनवून देणार का?
बनवून द्यायचं काय, वरून गरीब आपलं.
आता आपण गरीब बी आहे, आपल्याकडे पैसा पाणी बी नाही, तशी परमिशन आता आमची आमची बी अपे आम आम्ही तिथवर पोचूच शकत नाही, आम्हाला परमिशन मिळेल का नाही ते.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे परमिशन जर भेटली तर तुम्ही देऊ शकता
हा, देऊ शकतोय की परमिशन भेटले मिळाले तर.
परमिशन, म्हणजे वरून जर परमिशन भेटली तर.
हा.
ओके, चालेल. तर अ, खूप चांगलं असं अ, तुम्ही काम केलेलं आहे सर, आणि नक्कीच अ, एक चांगला अ, तुम्ही जर पाहिलं तर एक कमी बजेटमध्ये एखादी फोर व्हीलर बनवायची असेल ना तर नक्कीच आ, अ, तुम्ही पाहू शकता एक चांगलं इनोव्हेटिव्ह काम या ठिकाणी केलेलं आहे. बाकी पुढे व्हिडिओच्या पुढे गाडी कशी आहे मी तुम्हाला दाखवतो. ही आहे मिनी जिप्सी आणि सोशल मीडियावरती जर पाहिलं ना या गाडीची भरपूर अशी चर्चा आहे. त्यासाठी मी आज आलेलो आहे अ, सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका आणि देवराष्ट्र या गावामध्ये, आणि दत्तात्रय लोहार यांनी ही गाडी बनवलेली आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांचं काहीही शिक्षण नाही आहे आणि शिक्षण नसताना देखील एक इनोव्हेटिव्ह गोष्ट जी आहे ते केलेली आहे. तुम्ही यांचा जो इंटरव्ह्यू तो स्टार्टिंगला नक्कीच पाहिला असेल, त्यामुळे आज मी थोडक्यात जे आहे ते इंट्रोडक्शन देणार आहे या गाडीचं.
स्टार्ट करूया. आणि इनोव्हेटिव्ह गोष्ट खूप चांगल्या अशा केलेल्या आहेत. म्हणजे जर पाहिले हेडलॅम्प आहेत या ठिकाणी, याच्याच खाली तुम्हाला टर्न इंडिकेटर सुद्धा देण्यात आलेले आहेत. पार्किंग लाईट सुद्धा याच्यामध्ये त्यांनी बसवलेले आहेत. ग्रिल जर पाहिली ती देखील मोठी आहे. ग्लास एरिया पाहिला तो देखील मोठा आहे. इथे एक एलईडी लाईट आहे. वरती रूफ जर पाहिलं ना, रूफ देखील कापडाचा आहे आणि चांगल्या प्रकारे स्ट्रक्चर जर पाहिलं ना, हे जे पॅनल तुम्ही पाहू शकता बनवण्यात आलेले आहे. खाली बंपर देखील त्यांनी याच्यामध्ये दिलेला आहे. त्यामुळे एक चांगली जी फ्रंट लुक आहे तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतो. बाकी हे जर टायर पाहिले ना तर हे स्मॉल साईजचे आहेत. मागच्या साईडला मोठ्या साईजचे जे टायर आहेत देण्यात आलेले आहे. मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा त्यांनी वापर केलेला आहे, पुढच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज नाही आहे. आणि ओव्हरऑल सस्पेन्शन देखील तुम्ही इथे पाहू शकता. आणि गाडीला टू व्हीलरचं इंजिन जे आहे ते यूज झालेलं आहे. तुम्ही इथनं किक स्टार्ट जे आहे ते गाडी करू शकता. आणि जे ओ आर एम आहेत हे देखील तुम्ही इथे पाहू शकता. त्या साईडला सुद्धा यूज झालेला आहे. बाकी मागच्या साईडने जर पाहिलं ना, एक प्रॉपर छोटी जिप्सी जी आहे ते या ठिकाणी लुक जो आहे तो देण्यात आलेला आहे. हा एरिया पाहिला ना, हा देखील बऱ्यापैकी मोठा आहे. आणि इथे सायलेन्सरचं जो फिटमेंट आहे केलेली आहे. त्यानंतर सेफ्टीचं दृष्टीने जर पाहिलं इथे एक हे लाईट सुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. आणि गाडीला टू व्हीलरचं इंजिन जे आहे ते यूज झालेलं आहे. तुम्ही इथं मागच्या साईडला टू व्हीलरचं इंजिन जे आहे ते यूज झालेलं आहे. आणि गाडी टू व्हील ड्राईव्ह आहे. तो की सेटअप जो आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. साईडने जर गाडीचा लुक पाहिलं ना, असं आहे ड्रम ब्रेक जे आहे ते मागच्या याच्यामध्ये यूज झालेले आहेत. आणि पुढची जी साईज आहे ती छोटी आहे व्हीलची, मागची मोठी आहे. आणि इनोव्हेटिव्ह भरपूर अशा गोष्टी केलेल्या. म्हणजे स्टेअरिंग जर पाहिलं ना, गाडीला स्टेअरिंग आहे. त्यानंतर खाली जर आपण आलो तर हा क्लच आहे, हा ब्रेक आहे आणि इथे रेस पॅडल जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. आणि सस्पेन्शनचा जो ओव्हरऑल सेटअप आहे तो देखील तुम्ही पाहू शकता. स्पीडोमीटर सुद्धा आहे, बट हा चालू नाही आता सध्या, पण ते बोललेले आहेत की लवकरच हा चालू देखील करणार आहे ते. त्यामुळे स्पीडोमीटर देखील देण्यात आलेलं आहे. बाकी स्विचेस वगैरे जे आहे ते तुम्ही इथे हेडलॅम्पचे, इंडिकेटरचे वगैरे स्विचेस तुम्ही पाहू शकता. आणि इथे फ्यूल टँक जो आहे तो देण्यात आलेला आहे, जो की साधारणतः दोन ते तीन लिटरचा हा पेट्रोल टँक जो आहे तो इथे यूज झालेला आहे. आणि गाडीचे गिअर जर तुम्ही पाहिले ना तर ते इथे देण्यात आलेले आहे खाली. इथून जे आहे ते तुम्हाला गिअर जे अपडाऊन जे आहे ते करायचे आहेत. आणि इथे जर पाहिलं ना, रेडिएटरची ग्रिल सुद्धा इथे बसवलेली आहे. रेडिएटर नाही आतमध्ये, पण याची ग्रिल देखील तुम्ही असेंब्ली पाहू शकता. त्यामुळे आतल्या साईडला इंजिन देखील आहे. सो एक चांगलं जे काम आहे या ठिकाणी केलेलं आहे त्यांनी. आणि मित्रांनो इथे जर पाहिलं ना, दोन सीट यांनी इथे बसवलेले आहेत. आणि ओव्हरऑल जर पाहिलं स्टेअरिंग देखील आहे. आणि एक चांगला एक्सपिरियन्स आहे. नॉर्मली घरी बनवलेली गाडी आहे, त्यामुळे ओव्हरऑल विजिबिलिटी पाहिली ना, विजिबिलिटी देखील एकदम टकाटक आहे, कुठलंही टेन्शन नाही. आणि फोर व्हीलर आहे, पण या गाडीला जर पाहिलं टू व्हीलरचं इंजिन आहे. आणि इथनं तुम्हाला जे आहे ते गाडी स्टार्ट करायची आहे. गाडी स्टार्ट झालेली आहे. तो जर पाहिलं गाडी तर अशी गाडी आहे आणि हे दत्तात्रय सर आहे, त्यांचं घर आहे. अ, परिस्थिती जर पाहिली ना घराची, ती देखील एवढी अ, म्हणजे चांगली नाही, पण एक चांगली इनोव्हेटिव्ह गोष्ट जी आहे ती त्यांनी नक्कीच या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे आपण देखील आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून त्यांना जर काही मदत झाली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तर नक्कीच होऊ शकते. बाकी मित्रांनो, अ, हे काय होतं व्हिडिओमध्ये, आणि तुम्ही जर पाहिलं ना दत्तात्रय सरांचं कुठलंही शिक्षण झालेलं नाहीये आणि अ, फक्त टॅलेंटच्या जोरावर जे आहे ते त्यांनी ही मिनी जिप्सी जे आहे ते डेव्हलप केलेले आहे आणि खूप चांगला प्रोडक्ट आहे आणि त्यांच्या टॅलेंटला आपण नक्कीच वाव देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला देखील अ, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर काही सहकार्य करता येत असेल तर नक्की करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व कॉन्टॅक्ट डिटेल जे आहे ते दिलेले आहे किंवा माझा इंस्टाग्राम हँडल आहे, मेल I D सुद्धा त्या ठिकाणी मी नक्कीच मेन्शन केलेलं आहे. आणि आज मी आलेलो होतो सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका आणि देवराष्ट्र या गावामध्ये. सो व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.